नम बुद्धाय जय भीम वंचित बहुजन आघाडीचे नेते अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मुंबई येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी वंचित बहुजन आघाडीने केली आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी एक्स अकाउंट वर अकाउंटवरून त्यांनी ही आ, दिबा पाटील यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून केली आहे आणि आपण बघू शकता वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर काय म्हणत आहेत नव्या मुंबईच्या एअरपोर्टला डिफेन्सनी मान्यता दिली आहे असं काही दिसत नाही परंतु कन्स्ट्रक्शन सुरुवात झाले जमिनी एक्वायर करण्यात आलेल्या आहेत आणि नावाची कॉन्ट्रोवर्सी सुरुवात झाली आहे बाळासाहेब ठाकरे यांचं नाव द्यायचं की खासदार डी बी पाटील यांचं नाव द्यायचं जमिनी सिटकोसाठी घेतल्या जात होत्या त्यावेळ जमिनीला योग्य भाव दिला पाहिजे याचा असणारा लढा डी बी पाटील यांनी दिला त्यावेळच्या सेनेने लँड एक्विशनच्या मुद्द्यावरती काहीच भूमिका घेतली नव्हती तिथल्या सर्व शेतकऱ्यांना न्याय जर कोणी दिला असेल तर खासदार डी बी पाटील यांनी दिलेला आहे आणि म्हणून कुणाचं नाव त्या एअरपोर्टला द्यायचं असेल तर खासदार डी बी पाटील यांचंच नाव देणं योग्य आहे आणि त्या नावाचं आम्ही समर्थन करतो